हां, चला बाळांनो, आता पहा, तुम्ही मला सांगायचं की रोज तुम्ही किती वाजता झोपता संध्याकाळी?
10.
एकेकाने सांगायचं. हां,
मी
9ला झोपतो. तू?
10.
10. तू?
6.
6ला? संध्याकाळी 6ला झोपतो? बापरे. तू?
10.
10. तू? 10.
6.
तू?
10.
सगळे 10ला झोपतात. बर, रात्री तुम्ही 10ला झोपला, कोण 8ला झोपलं, कोण 9ला झोपलं, हो की नाही? साहिल तर आपला 6ला झोपलं म्हणतो. मग सकाळी किती वाजता उठता रे? तू 6ला उठते. तू आर्यन? पहाटे 3ला? बापरे. तू?
7.
6ला. तू?
6.
6. तू?
8.
8 वाजता उठते बघा. तू?
8.
8. म्हणजे आपल्या हा, म्हणजे आपल्या सगळ्यात लवकर उठणारा आपल्यामध्ये आहे आर्यन.
मी कधी कधी 2 वाजता उठतो.
तू काय करतो 3ला उठल्यावर?
3ला ना आंघोळ करतो, कपडे घालतो.
हम्म? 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 एवढं पहाटे 3 पासून एवढ्या लवकर कशाला उठतो? आ?
एक वाजता.
हा, म्हणजे बघा की आपण सगळे वेगवेगळ्या वेळेला उठतो. की आता उठल्यानंतर आपण काय काम करतो? पहिल्यांदा आपण काय काम करतो उठल्या उठल्या?
आंघोळ.
स्वतःची आंघोळ करतो की नाही? आणि नंतर काय करतो?
कपडे घालतो.
कपडे घालतो. आणि नंतर हा आपलं स्वतःच शाळेला जाण्यासाठी आवरतो.
नाही कपडे.
आता आपण तुम्ही सगळे मुलं आहात, छोटी छोटी आहात, त्याच्यामुळे काय आहे की आपण सगळे उठल्यानंतर ना आपलं स्वतःच आवरतो. शाळेला जाण्यासाठी आपण छान छान तयार होतो. आता मला सांगा बरं, तुमची आई काय करते उठल्यावरती?
काम.
काम म्हणजे काय काम करते?
स्वयंपाक.
स्वयंपाक करते. अजून?
पाणी भरते.
भांडी घासते, कपडे धुते. अजून?
पाणी भरते.
पाणी भरते. बर, आता ज्यांच्या घरी समजा शेती आहे, हो की नाही, ज्याच्याकडे शेती आहे, बैल आहे, गाय आहे, म्हैस आहे, गोटा आहे, ती लोक काय करतात बरं उठल्या उठल्या? हा, सांगा बरं मला. ज्यांच्या घरी येतं बा, तुमच्या कोणाच्या घरी गाय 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 आहे का? बैल आहे का? आ, नाहीये.
माझ्या घरी नाही.
शेती आहे.
आहे.
शेती आहे की नाही? हा, मग आता पहा, मग ज्यांना ज्याच्याकडे जसं काम आहे तसं वेगवेगळ्या प्रकारचं सगळेजण काम करत असतात. जसं तुमची सगळ्यांची आई उठल्यानंतर ना घर आवरते, हो की नाही? घरातलं सगळं स्वयंपाक आवरून घेते, भांडी कपडे हे सगळं आवरते, बरोबर? तसंच की प्रत्येकाला आपलं आपलं काम असतं. मग प्रत्येकाला आपलं काम जबाबदारीने स्वच्छ आणि नीटनेटकं करत असतं. मग तसंच आपण की आपले एक जो पाठ आहे की त्या पाठातून आपण की आपलं एक नवीन गोष्ट आपण शिकणार आहोत. आणि मग ते शिकत असताना जसं त्या बाईनं केलं त्याप्रमाणे आपण करतो का किंवा आपण नेमकं काय करतो हे आपण ह्या आजच्या पाठातून पाहणार आहोत. तर पहा की आपला जो पाठ आहे तो आहे चतुर हिराबाई. पुस्तक नंतर काढूया आपण. आपला पाठ जो आहे तो आहे चतुर हिराबाई. मग आता ह्याच्यामध्ये काय सांगितलंय की पहा म्हणजे पहाट झाली. नको खोलू, खोलायचं नाही, खोलायचं नाही. काय सांगितलं? पहाट झाली. पहाट झाली म्हणजे कधी पहाट होते रे? किती वाजल्यानंतर पहाट झाली असं म्हणतात?
चार.
माहितीये तुम्हाला? 4 वाजल्यानंतर न. बर, हो की नाही? बघा आपल्या धनश्रीच्या म्हणण्यानुसार 4 वाजल्यानंतर पहाट झाली म्हणतात.
मला दोन.
तुला 2 वाजता वाटते का पहाट झाली?
नाही, थोडासा अंधार अंधार होतो.
तेव्हा अंधार अंधारच असतो की नाही? मग म्हणजे ही जी पहाट आहे म्हणजे ज्यांना सकाळच्या भरभर कामं आवरायची असतात, सगळं लवकर उरकून शेतावरती पण कामाला जायचं असतं, ती लोकं साधारणतः सगळी पहाटे उठत असतात. आणि मग पहाटे उठल्यानंतर न पहा की ज्यांच्याकडे शेती आहे, गाय आहे, बैल आहे, घोटा आहे, ती माणसं काय करतात की सुरुवातीला घोटा स्वच्छ करण्यासाठी, गोठ्यातलं गाईगुरांचं शेण काढण्यासाठी जातात. घोटा स्वच्छ करायचा, गाईगुरांचं शेण काढायचं आणि मग ते गाई म्हशींचं दूध काढायला बसतात. ओके. आणि मग घरातली बाकीची येऊन कामं आवरत असतात. अगदीच आपल्या ह्या पाठातला माणिक सुद्धा असाच आहे आणि त्याच्या बायकोचं नाव आहे हिराबाई. काय आहे?
हिराबाई.
हा, मग माणिक आणि हिराबाई सुद्धा पहाटे उठतात दररोज. पहाटे उठल्यानंतर न मग ते काय करतात, पहिलं ते आपल्या गोट्याकडे जातात, त्यांचं शेण काढण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी, झाडून घेण्यासाठी. म्हणून मग तो नेहमीप्रमाणे आज सुद्धा माणिक झोपेतून उठला आणि तो बाहेर गोट्याकडे गेला. बाहेर आल्यानंतर न माणिकला असं दिसलं, आपले तर किती बैल असतात? 2, हो की नाही?
दोन.
परंतु आज त्याला 2 बैल दिसले नाही. मग त्याला किती बैल दिसला असेल?
एक.
एकच बैल त्याला दिसला. आणि मग तो बरं त्याला एकच बैल दिसला, काय झाला असेल रे तो?
घाबरला.
घाबरला. बरोबर साहिल, तो काय झाला असेल?
घाबरला.
का घाबरला बरं?
त्याचा बैल पळाले.
हा, त्याच्या मनात काय प्रश्न आला असेल?
माझा बैल कुठे गेला?
बरोबर समृद्धी, काय प्रश्न आला असेल?
माझा बैल कुठे गेला?
माझा बैल एक कुठे गेला? अजून काय प्रश्न आला असेल? त्याला अजून काय वाटलं असेल? आता तो घाबरलाय, त्याला आता प्रश्न पडला, आता माझा एक बैल कुठे गेला असेल? अजून काय प्रश्न पडला असेल बरं?
माझा बैल कोणी घेतला?
हा, कोणीतरी येऊन माझा बैल घेऊन गेलं का? बरोबर आहे की नाही? असं त्याला प्रश्न पडला. मग त्यानं काय केलं असेल बरं? त्याला प्रश्न पडल्यावर पहिल्यांदा तुमच्या मनात त्याने काय कृती केली असेल?
बायकोला हाक मारली.
हा, बरोबर. त्यानं प्रथम त्याच्या बायकोला हाक मारली, आवाज दिला आणि मग त्याने काय सांगितलं असेल बरं त्याच्या बायकोला?
आपला एक बैल
हा, आपला एक बैल दिसत नाहीये, आपला एक बैल कुठे गेला असेल? मग दोघांची चर्चा झाली. आता मग दोघं मिळून काय करतील बरं?
बाजारात.
दोघं मिळून हा, बरोबर आर्यन.
शोधती.
पहिल्यांदा ते काय करतील? बैलाचा शोध घेतील. मग ते शोधण्यासाठी कुठे कुठे जातील?
बाजारात.
अजून असं लगेच बाजारात जातील का बरं? मग कुठे शोधतील पहिल्यांदा?
आणि गावात शोधतील.
हा, आपल्या घराच्या आजूबाजूला गावामध्ये पहिल्यांदा त्या बैलाचा शोध घेतील. अजून कुठे शोधतील? आपल्या शेताच्या आजूबाजूला शोधतील. आणि मग आपल्या घराजवळ बैल सापडला नाही, आपल्या संपूर्ण गावामध्ये शोधलं, बैल सापडला नाही. आणि मग शेताच्या आजूबाजूला शोधलं, बैल सापडला नाही. मग सगळ्यात शेवटी ते कुठे जातील बरं?
बाजारात.
हा, जिथे बैलांचा जसं आपला भाज्यांचा बाजार भरतो की नाही, तसं जिथे बैलांचा बाजार भरतो अशा ठिकाणी ते शोधायला जातील, हो की नाही? मग ते सगळीकडे ते शोध घेऊन घेऊन ते शेवटी कुठे जातात? बाजारामध्ये जातात. आणि मग काय होतं, तिथं गेल्यानंतर न ज्या वेळेला ते बैल बाजारामध्ये माणिक आणि हिराबाई हे दोघंही बैल बाजारामध्ये जेव्हा जातात तेव्हा त्यांनी त्यांचा बैल सगळीकडे शोधतात. पण शोधल्यानंतर त्यांना बाजारामध्ये अचानक हिराबाईला त्यांचा बैल दिसतो. आता खूप जसं बघा भाज्या आहेत की नाही, तुम्ही बाजारात गेलाय कधी?
हो.
काय काय असतं रे बाजारामध्ये?
भाजी, टोमॅटो,
बरोबर, भाजी असते. अजून?
बटाटो, कांदा,
हा, फळभाज्या, बरोबर, टोमॅटो, कांदा, अजून बटाटा, संत्री, अजून
बटाटा, सफरचंद, भेंडी, मेथी, गवार,
सफरचंद, भेंडी असते, अजून मेथी,
गवार,
गवार, कोथिंबीर, अजून दुधी भोपळा, बरोबर, मिरच्या, किती साऱ्या भाज्या सांगितल्या की नाही.
दुधी, मिरच्या, लसूण,
पालक, लसूण, किती छान. अजून
मुळा,
मुळा असतो, किती छान, किती भाज्या माहिती आहेत तुम्हाला. अजून
कारलं,
कारलं, व्हेरी गुड. अजून बरोबर आहे काय? काकडी, मोठ्याने बोल, बरोबर बोलतीये, छान. काकडी, अजून
कालावा,
काळा वाल, बरोबर. बरं आता मला सांगा, गाजर, वांगी. बघ अश्विनी, राजमा पण असतो.
राजमा पण असतो.
बर, आता एवढी सगळी भाजी विकायला आहे. आता असं आहे का रे की अख्ख्या संपूर्ण बाजारामध्ये एकच पालकवाला आहे, एकच मेथीवाला आहे, एकच टोमॅटोवाला आहे, असं असतं का? मग कसं असतं रे?
नाही. सगळे वेगळे वेगळे भाजी असते.
हे की नाही? म्हणजे टोमॅटो पण खूप साऱ्या ठिकाणी असतात, मेथी पण खूप साऱ्या ठिकाणी असते, पालक पण खूप साऱ्या ठिकाणी असते. आता मला सांगा, तुमच्या घरात घरी कोणाच्या भाजी आहे का आणि ते विकायला गेलेत का? अच्छा, धनश्रीच्या घरी आहे. कोणती भाजी आहे तुमच्या घरी? बटाटा. अजून जी बाहेर विकायला नेली भाजी काढून, अशी भाजी कोणती आहे? आ? तुमच्या शेतामध्ये मम्मी काय काय भाजी करते? पप्पा, आजोबा, आजी काय काय भाजी करतात? मेथी, पालक असते की नाही? कोथिंबीर असते की नाही? मग आता मला सांगायचं तुम्ही, आता समजा धनश्रीच्या घरी जे तिच्या आजी आजोबांना, आई बाबांनी पालक केलेला आहे, बरोबर, कांदा पण लावलाय.
आंबा लावला, कांदा लावला.
आता हिच्या घरी एक भाजी आहे, ती घेऊन ती बाजारामध्ये विकायला गेली. आता समृद्धीच्या घरची पण भाजी आणली आहे, अश्विनीच्या पण घरच्या भाज्या आल्यात बाजारात विकायला, वैशालीच्या घरच्या आल्यात, मानवीच्या आल्यात, आर्यनच्या आल्यात, सगळ्यांच्या घरच्या भाज्या बाजारामध्ये विकायला आल्यात.
सगळ्याला खाऊ.
आणि मग आता धनश्रीच्या ही मेथीची भाजी धनश्रीच्या घरची आहे हे कसं कळणार? ही मेथीची भाजी आता समृद्धीच्या घरची आहे हे कसं ओळखाल बरं तुम्ही? समान भाजी, मेथी मेथीच आहे, पालक पालक आहे, कसं ओळखणार तुम्ही? म्हणजे धनश्रीच्या पण घरून मेथीची भाजी बाजारात विकायला आली, समृद्धीच्या पण घरून मेथीची भाजी बाजारात विकायला आली. मग ह्या सगळ्या भाज्यांमधली समृद्धीची भाजी कोणती आणि धनश्रीची भाजी कोणती कशी ओळखणार? भाजी दिसायला तर सेम असते, मग कशी ओळखणार? बघा बरं, सांगा मला, काय डोकं लावता येईल? काय विचार कराल तुम्ही? सांगा, विचार करा, पटकन सांगायचं.
नंबर टाकायचे.
नाही, नंबर तर नाही आपण टाकत, भाज्यावर कसे नंबर आपण टाकणार? सांगा बरं.
त्यांचा कलरच असा असतो.
कलर हिरवागारच आहे, भाजी हिरवीगारच असते, मग ओळखणार कशी? जर इथे समोर मी मांडलं, इथं मोठा ढीग असा धनश्रीच्या भाज्यांचा मांडला, इथे मोठा ढीग समृद्धीच्या भाज्यांचा मांडला, मग या दोन आणि लांब ओळखणाऱ्याला विचारलं की कोणती भाजी समृद्धीची आहे आणि कोणती भाजी धनश्रीची आहे, कशी ओळखणार? काय करणार सांगा बरं?
कशी ओळखता येईल आपल्याला ती भाजी? बघा, विचार करा, सांगा बरं मला, कशी ओळखता येईल ती भाजी?
कोणी काम करायचे?
हा, बरोबर. कारण वेगवेगळे बांधलेले आहेत ना. समृद्धीच्या आईनं, बाबांनी, आजीनी वेगळ्या भाज्या बांधल्या आहेत, त्यांच्या भाज्या थोड्या कमी जास्त असू शकतात. त्यामुळे समृद्धीला कळेल की मी बांधलेली भाजी आहे, माझ्या आईवडिलांनी बांधलेली भाजी आहे. आणि जेव्हा धनश्रीच्या घरच्या भाज्या बांधलेल्या असतात त्या काही कमी असतात, काही जास्त असतात, हो की नाही? मग त्या बांधलेल्या भाज्या आहेत, मग त्या कळणार ह्या भाज्या कोणत्या, म्हणजे आपली भाजी आपल्याला ओळखता येते. कारण आणि ज्या वेळेला भाज्या ज्यानं बांधतो, म्हणजे त्याला कधी घरातल्या कपड्यांचे बांधल दोरी काढलेली असते, कधी सुतळी काढलेली असते, कधी जे आपल्या शेतामध्ये गायपात मिळतो त्यांनी भाजी बांधलेली असते. मग आपल्या घरातल्या कपड्यांनी बांधलेली भाजी आपल्या कपडे ओळखू येणार की नाही? अरे, ही माझ्या मम्मीची साडी आहे, ह्या माझ्या मम्मीच्या साडीचं बांधलेलं आहे, मग हे ओळखू येतं की नाही आपल्याला? म्हणजे जरी एकसारख्या भाज्या एका ठिकाणी मांडल्या तरी आपली कोणतीही आपल्याला ओळखता येणार की नाही? अगदी त्याचप्रमाणे हिराबाई आणि माणिक जेव्हा बैल बाजारामध्ये गेले, खूप सारे बैल त्या ठिकाणी होते, परंतु हिराबाईला मात्र आपला बैल ओळखू आला. मग काय झालं, जेव्हा हिराबाई त्या बैलाच्या जवळ गेली आणि तिने सांगितलं, हा आमचा बैल आहे. आता ज्या माणसाकडे तो बैल सापडलाय तो म्हणेल का रे हा बैल तुमचा आहे जावा घेऊन म्हणून?
नाही.
हा, लगेच म्हणेल का?
नाही.
मग तो काय म्हणेल बरं?
तो हा बैल माझा आहे.
हा, अच्छा, आता बघा, हिराबाई पण म्हणते हा बैल माझा आहे. ज्या माणसाच्या हातात तो बैल आहे तो पण म्हणतो हा बैल माझा आहे. आता कोणाचं खरं धरायचं?
हिराबाई.
कसं काय, कसं काय? पण तुम्हाला काय माहित तो हिराबाईचाच बैल आहे म्हणून?
चोरी केलं ना.
पण चोरी केली त्या माणसाने, तुम्हाला काय माहिती? मग त्यासाठी हिराबाईनं एक युक्ती केली. तिनं काय केलं, बैलाचे दोन्ही डोळे दाबून धरले आणि त्या ज्या माणसाकडे बैल सापडला त्या माणसाला विचारलं, सांगा बरं, ह्या तुमचा बैल आहे म्हणताय ना तुम्ही, मग ह्या दोन्ही बैलाचे मी डोळे झाकले, आता ह्या दोन्ही डोळ्यांपैकी एका डोळ्याला जखम झाली आहे बैलाच्या, थोडासा त्याला त्या डोळ्यांनी कमी दिसत नाही, तो थोडासा डोळा अधू आहे. अधू आहे म्हणजे काय, त्याला जखम झालेली आहे, त्या डोळ्यांनी बैलाला कमी दिसतंय. आणि मग तुम्ही सांगा, असा बैलाचा कोणता डोळा आहे, डावा का उजवा? असं हिराबाईनं त्याला विचारलं. आणि मग त्याने काय सांगितलं?
उजवा.
डावा.
डाव्या डोळा. त्यांनी काय सांगितलं? डावा डोळा.
डावा.
कारण त्याला माहितीच नव्हतं. त्यांनी सांगून दिलं की बैलाच्या डाव्या डोळ्याला जखम झालेली आहे, जर डावा डोळा थोडासा अधू आहे, म्हणजे थोडंसं त्या डोळ्याने त्याला कमी दिसतं. आणि मग हिराबाईनं त्याच्या डोळ्यावरचे हात काढले, बैलाच्या डोळ्यावरचे हात काढले. त्यावेळेला दोन्ही डोळे बैलाचे कसे होते?
चांगले.
चांगले. कुठल्याही डोळ्याला काही झालेलं नव्हतं.
नाही.
आणि म्हणून मग आजूबाजूला जमलेल्या लोकांनी ठरवलं की जर बैलाला काहीच झालं नाही तरी तो माणूस काय म्हणतोय, बैलाच्या डाव्या डोळ्याला जखम झालीये, डाव्या डोळ्याने कमी दिसतंय, म्हणजे तो बैल त्याचा आहे का? नाही.
नाही.
आणि आपली जी वस्तू आहे, आपल्या वस्तूविषयी आपल्याला सगळं माहीत असतं, हो की नाही? तसं हिराबाईला माहीत होतं माझ्या बैलाला काहीच झालेलं नाहीये, हो ना. म्हणून मग हिराबाईने सांगितलं की तो हा बैल माझाच आहे आणि तुम्ही चोरी करून तो बैल नेलेला आहे. आणि मग मात्र मग त्या माणसाला कळलं की अरे आपण ह्यांच्याच घरून बैल चोरला होता आणि त्यांनी त्यांचा तो बैल ओळखलेला आहे. गावातली सगळी मंडळी तिथं जमलेली होती आणि मग ज्यांनी चोरला त्याला मारहाण करण्याच्या आधीच, त्याला रागवण्याच्या आधीच, त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्याच्या आधीच त्यानं कबूल केलं की हा बैल माझा नाही. आणि मग त्यांनी माणिककडे आणि हिराबाईकडे हा बैल दिला. आणि मग आता बघा, सकाळी उठल्या उठल्या पाहिलं तर बैल सापडलाच नाही. खूप शोधलं, खूप त्रास झाला. आता बैल सापडला, काय वाटेल रे माणिक आणि हिराबाईला? वाईट वाटेल?
नाही.
मग का बरं?
चांगले. त्यांना बैल सापडला.
हा, किती छान. काय होईल त्यांना?
आनंद.
आनंद. व्हेरी गुड आर्यन. त्यांना आनंद होईल कारण आपला चोरीला गेलेला बैल पुन्हा सापडला. मग त्यांना काय होणार? आनंद होणार. मग ते काय करतील बैल सापडल्यावर, आनंद झाल्यावर?
पोलिसांना फोन.
आ?
पोलिसांना फोन.
बर, पोलिसांना फोन केला आपण, मग काय करतील नंतर?
त्यांच्या घरी जातील.
हा, किती छान. मग ते बैल घेऊन पहिल्यांदा कुठे जाणार?
घरी.
आपल्या घरी जाणार, हो की नाही? म्हणजे हिराबाईनं काय केलं? युक्तीचा वापर केला. जर हिराबाईने युक्तीचा वापर केला नसता तर बैल सापडला असता का?
नाही.
नाही. हा पाठ आवडला सगळ्यांना?
हो.
आवडला. आता मला एकेकाने सांगायचं, ह्या पाठातून तुम्हाला काय शिकायला मिळालं, कोणती गोष्ट करावीशी वाटते आणि कोणती गोष्ट करावीशी वाटत नाही. मग सांगा बरं, काय करावंसं वाटेल तुम्हाला ह्या पाठातून?
पुस्तक नाही खोलायचं, आधी फक्त ऐकायचं आणि मला सांगा, धडा आवडला की नाही?
हो.
छान होता की नाही? तुम्हाला शिकायला मिळालं की नाही? मग पाठातून तुम्हाला काय शिकायला मिळालं सांगा बरं. आ? काय केलं पाहिजे आपण?
चोरी नाही केली पाहिजे.
हा बर, आपण काय केलं? समृद्धीने छान सांगितलं, आपण चोरी करायची नाही. अजून अजून बघा, विचार करा. एक तर बरोबर आलं, चोरी करायची नाही. आता ज्यानं बैल घेतला तो माणूस काय म्हणत होता?
हा बैल माझा नाही. खोटं बोलायचं.
हा, मग आपण तसं केलं पाहिजे का? काय नाही केलं पाहिजे?
नाही. चोरी.
झालं की चोरी झाली. हा बरोबर.
खोटं नाही बोलायचं.
दुसरी गोष्ट काय शिकलो?
खोटं नाही बोलायचं.
खोटं बोलायचं नाही. अजून आता काय करायला शिकलो आपण? जसं हिराबाई आणि माणिक तिच्या बैलावर किती प्रेम करत होते, किती जीव लावत होते. मग जसं आपल्या घरातली माणसं असतील, आपल्या घरामध्ये प्राणी, पशु, पक्षी असतील, त्यांच्यावर आपण जीव लावला पाहिजे, त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे, त्यांची मनापासून काळजी घेतली पाहिजे, त्यांची आपण सेवा केली पाहिजे, हो की नाही?
आमच्या घरी ससा आहे.
आ?
खरं बोलायचं.
बरोबर, आपण नेहमी खरं बोलायचं. व्हेरी गुड समृद्धी.
आमच्या घरी ससा आहे.
हा, मग आपण काळजी घेतली पाहिजे. बोल बाळा, बोल की, काय बोलत होता?
माझ्या घरी मांजर.
मांजर आहे की नाही? मग आपण आपल्या घरी जे आहे त्यांची आपण काळजी घेतली.
आमच्या पण घरी मांजर आहे.
बरोबर, किती छान.
आमच्या पण आहे.
बर, सगळ्यांच्या घरी मांजर आली आता. <laughs> हा बर, आता समजलं तुम्हाला काय शिकायला मिळालं ते?
हो.
आता मला प्रश्नांची उत्तरं द्यायची. हा हा.
नाही.
बैल कोणाचा होता?
हिराबाई.
आ?
हिराबाई.
एकटा हिराबाईचा होता? कोणाकोणाचा बैल होता?
हिराबाई.
हा, हिराबाई आणि माणिकचा. मग हिराबाई आणि माणिक बैल शोधण्यासाठी शेवटी कुठं गेले?
बाजारात.
कोणता बाजार होता तो?
बैल.
हा, कोणता बाजार होता?
बैल.
बैल बाजारामध्ये गेले, हो की नाही? हा बरोबर. आणि हिराबाईनं काय युक्ती केली रे बैल शोधण्यासाठी?
हा डोळा आधी होता.
हा, तिने युक्ती काय केली पण बैलाचे दोन्ही डोळे बंद केले, हो की नाही? दोन्ही डोळे बंद केले आणि त्या माणसाला प्रश्न विचारला, बरोबर? छान. आता ह्या धड्याचे आपण प्रश्न पण घेणार आहोत आणि याची उत्तरं पण घेणार आहोत. पण पहिल्यांदा आता आपण चित्राचं वर्णन घेणार आहे. आता तुम्ही काय करायचंय, सगळ्यांनी पुस्तक काढा, खोला पुस्तक. खोललं?
हा, आता शेवटचं चित्र काढा. शेवटचं काढलं? हा, आता मला सांगा बरं, ह्या चित्रामध्ये काय काय दिसतंय तुम्हाला?
बैल.
तुझ्याकडे आहे ना तुझं पुस्तक? काय काय दिसतंय?
बैल.
बैल आहे. अजून?
माणिक.
माणिक.
हिराबाई.
अजून?
पोलीस.
हा, चोर. बरोबर. आता चोर आहे कशाने कळलं तुम्हाला? तोच आता ह्या चित्रामध्ये तोच माणूस चोर आहे, कशाने कळलं बघा बरं? कशाने कळलं तुम्हाला सांगा. ह्या चित्रामध्ये तोच माणूस चोर आहे, कशावरून समजलं?
त्याने चोरी केली.
हा, पण कशाने कळलं? इथे खूप सारी माणसं दिसतात आहेत ना, मग ह्याच माणसानं चोरी केली कसं कळलं तुम्हाला? आ
कारण की त्याच्याकडे त्यांचा बैल होता.
हा, नाही नाही, पण आता ह्या चित्रामध्ये पाहतोय ना आपण. मग शेवटचं चित्र बाळा, शेवटचं. हा, ते चित्र. आता तोच माणूस चोरी करणारा आहे हे कशाने कळलं तुम्हाला? त्याला कोणी पकडलंय?
पोलीस.
हा, मग पोलीस कोणाला पकडतात?
चोराला.
चोराला. म्हणून त्याला पोलिसांनी पकडले, म्हणून हा माणूस काय आहे? चोर.
चोर.
आलं का लक्षात? आणि हीच हिराबाई आहे आणि हेच माणिक आहे हे कशावरून कळलं?
बैल.
हा, त्यांनी काय केलंय?
बैल.
बैलाला पकडलंय त्यांनी, हो की नाही? म्हणून हेच माणिक आणि हेच हिराबाई आहे. अजून काय दिसतंय बरं तुम्हाला चित्रामध्ये?
घर.
घर आहे. अजून खूप सारी माणसं आहेत, झाडे आहेत.
माड.
अजून डोंगर पण आहेत.
डोंगर.
बर, अजून बैल आहेत, खूप सारे बैल पण आहेत.
बैल.
आता तो बाजार कुणा, हा तो बाजार कुणाचा होता?
झाड. बैल.
बैलांचा. त्यामुळे खूप सारे बैल पण पाठीमागे दिसत आहे. खूप छान, तुम्ही खूप छान वर्णन केलंय. आता ह्या पाठामध्ये पहा किती चित्र आहेत मला सांगा.
तीन.
सगळे चित्र किती आहे सगळे?
चार.
पूर्ण असे, पूर्ण हे एक चित्र, असे किती चित्र आहेत?
एक, दोन, तीन, चार.
चार, बरोबर. 1, 2, 3 आणि 4 चित्र आहे. ह्या सगळ्या चित्रांचं वर्णन तुम्ही काय करायचंय, तुमच्या वहीमध्ये लिहायचं आहे.
चार.
हा बरोबर, 4 चित्र आहेत. मग चित्रात काय काय दिसतं त्या चित्राचं, प्रत्येक चित्राचं वर्णन वहीमध्ये लिहायचं आहे. चित्रात काय आता कसं आपण सांगितलं तसं चित्रामध्ये काय काय दिसतंय ते सगळंच आपण लिहायचं आहे. आता दुसरा, आता आपण हा धडा काय करूया, वाचूया. मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्ही फक्त बोट ठेवायचं आणि मग माझं वाचून झालं की मग तुम्ही एकाने मला वाचून दाखवायचा. ठीक आहे. चला आता मी एक पॅराग्राफ वाचते, मग पुढचा पॅराग्राफ धनश्री वाचेल. हा बघा, पान नंबर 12, 5 पाठ तुम्ही फक्त बोट ठेवा, पाठीमागे नका म्हणू.
पान
पान नंबर 12, पाठ चौथा, चतुर हिराबाई. पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. तू वाच बरं आता पुढे.
माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, अहो हा पहा आपला बैल चोर सापडला. आवाज ऐकून चोर घाबरला. तसे न दाखवता तो बोलला, हा बैल आमचाच आहे, माझाच आहे.
माझाच.
दोघे भांडू लागली.
शाब्बास. तू वाचते मानवी पुढे? हा, वाच बरं मोठ्याने एकदा.
हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे हाताने
डोळे.
डोळे बंद केले. चोराला विचारले, बैलाचा कोणताही डोळा अधू आहे ते सांग.
लक्ष ठेव बाळा.
बरोबर सांगितले.
तर
तर बैल तुझा. चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले.
बरोबर. आता तू वाचतो, वाचता येईल आता पुढे?
हिराबाईने हात
हा, बोट ठेवा.
बाजूला केला. बैलाचा
कोणताही
कोणताही डोळा अधू नाही तसे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले. चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले.
बरोबर, छान. आता राहिलेल्या मुलांचं आपण आता थोड्या वेळाने वाचन करून घेऊया. पाठ आवडला? हा, आता घरचा अभ्यास काय आहे?
हो.
सगळ्या चारही चित्रांचं तुम्ही काय करायचंय, तुम्ही त्याच्यामध्ये लिहून आणायचं, वर्णन प्रत्येकाने लिहून आणायचं. आणि ही जी गोष्ट आहे ती उद्या तुम्ही मनानं तुमच्या भाषेत सांगायची. पुस्तकातल्या प्रमाणे नाही, तुमच्या प्रमाणे सांगायची.
हे लिवायचं आणि त्याच्यातून काय शिकायला मिळालं
ते पण लिहायचं. बरं, आवडला पाठ सगळ्यांना?
हो.
ठीक आहे, चला आपण उद्याच्या पुढच्या पाठामध्ये आपण भेटूयात.